ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकेतील अध्याय पहिला, अर्जुन विषादी. आजच्या ओव्या 126 ते 150. तो गाजत असे अद्भुतु, दोन्ही सैन्यांतु, प्रतिध्वनी न समातु उपजत असे. ती गर्जना दोन्ही सैन्यात विलक्षण तऱ्हेने दुमदुमत राहिली. तिचा प्रतिध्वनीही आकाशात न मावता पुन्हा पुन्हा उठू लागला. तयाची सुलगासवे वीरवृत्तीचे निथावे, दिव्य शंख भीष्मदेवे आस्फुरिला. तो प्रतिध्वनी उठत असताच वीरवृत्तीच्या बलाने स्फुरण येऊन भीष्मांनी आपला शंख वाजवला. ते दोन्ही नाद मिनले तेथ त्रैलोक्य बधिरभूत जाहले, जैसे आकाश कापडिले तुटोनिया. ते दोन्ही आवाज मिळाले तेव्हा त्रैलोक्याच्या कानठळ्या बसल्या. त्यावेळी जणू काय आकाशच तुटून पडते की काय असे वाटले. घडघडीत अंबर उचंबळत सागर, क्षोभले चराचर कापत असे. त्यामुळे आकाश घडाडले, सागर उसळला आणि स्थावर व जंगम थरथर कापू लागले. तेने महाघोष गजरे दुमदुमते ताती गिरी कंदरे, तव दळा माझी रणतुरे आस्फुरिली. त्या मोठ्या आवाजाच्या नादाने डोंगरातील दऱ्या दणाणून राहिल्या. इतक्यात त्या सैन्यात रणावाद्ये वाजू लागली. उदंड सैन्य वाजते भयानके खाखाते, महाप्रळयो जेथे धाकडांसी. नाना प्रकारची रणवाद्ये जिकडे तिकडे इतकी भयंकर व कर्कश वाजू लागली, मी मी म्हणणाराही तो महाप्रलय वाटला. भेरी निशाण मांदळ शंख काहळ भोंगळ, आणि भयासुर रण कोल्हाळ सुभटांचे. नौबत डंके ढोल शंख मोठ्या सांजा व कर्णे आणि महायोद्धांच्या भयंकर गर्जना या सर्वांची एकच गर्दी झाली. आवेसे भुजा त्राहाटीती विसनैले हाका देती, जेथ महामद भद्र जाती आवरतीना. ते योद्धे आवेशाने दंड ठोकू लागले. कोणी चिडून एकमेकांना युद्धासाठी हाका मारू लागले आणि त्या ठिकाणी मदोन्मत्त हत्ती आवरेनासे झाले. तेथ भेडांची कवन मातू, काचया केर फिटतू, जेणे दचकला कृतांतु आंगणे घे. तेथे अशा स्थितीत भित्र्यांची तर गोष्टच कशाला पाहिजे. कच्चे लोक तर कसपटासमान उडून गेलेच, पण प्रत्यक्ष यमाससुद्धा धाक पडला. तो गर्भगळीत होऊन पायच धरीना. एका उभयाचे प्राण गेले, चांगाचे दात बैसले, बिरुदाचे दादुले हिंवताती. त्यापैकी कित्येकाचे तर उभ्या उभ्याच प्राण गेले. जे धैर्यवान होते त्यांची दातखिळी बसली आणि मी मी म्हणणारे नामांकित वीर थरथर कापू लागले. ऐसा अद्भुत तुरंबंबाळू, ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू, देव म्हणती प्रळय काळू ओढवला आजी. असा वाद्यांचा मोठा विलक्षण आवाज ऐकून ब्रह्मदेव व्याकुळ झाला व आज प्रलय काल येऊन ठेपला असे देव म्हणू लागले.
ऐसी स्वर्गीचे मातु देखोनी तो आकांतु तव पांडव दळा आंतु वर्तले काई. तो आकांत पाहून स्वर्गात अशी गोष्ट झाली. इतक्यात इकडे पांडवांच्या सैन्यात काय झाले? हो का निज सार विजयाचे की ते भांडार महातेजाचे जेथ गरुडाचिये जावळियेचे कांतले चारी. जो रथ विजयाचा गाभा किंवा महातेजाचे भांडारच होता, ज्याला वेगात गरुडाची बरोबरी करणारे चार घोडे जुंपले होते. की पाखांचा मेरू जैसा रहंवरू मिरवतसे तैसा तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी. व ज्याच्या तेजाने सर्व दिशा भरून गेल्या होत्या व जो दिव्य असा शोभत होता, जणू काय पंख असलेला मेरू पर्वतच. जेथ अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण तया रथाचे गुण काय वर्णू. ज्या रथावर सारथ्याचे काम करणारा प्रत्यक्ष वैकुंठाचा राजा श्रीकृष्ण आहे, त्या रथाचे गुण काय वर्णन करावे. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शारंगधरू अर्जुनेसी. रथावर लावलेल्या निशाणाच्या खांबावर शंकराचा अवतार असलेला प्रत्यक्ष वानर मारुती होता व शारंगधर श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचा सारथी होता. देखा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्यपण पार्थाचे करितू असे. पहा त्या प्रभूचे नवल, त्याचे भक्ताविषयीचे प्रेम विलक्षण आहे, कारण तो सर्व शक्तिमान परमेश्वर पण अर्जुनाच्या सारथ्याचेही काम करत होता. पायकू पाठसी घातला आपण पुढा राहिला तेने पाश्चजयंतु आस्फुरिला अवलीळाची. आपल्या दासाला पाठीशी घालून तो स्वतः युद्धाच्या तोंडावर राहिला. त्या श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा शंख लीलेनेच वाजवला. परी तो महाघोषू थोरू गर्जतू वसे गहिरू जैसा उदेला लोपुई दिनकरू नक्षत्रांते. परंतु त्याचा जो भयंकर आवाज गंभीरपणे घुमत राहिला, ज्याप्रमाणे उगवलेला सूर्य नक्षत्रांना लोपवून टाकतो. तैसे तुरंबाळू भवंते कौरवदळी गाजत होते ते हरपोनी नेनो केऊते गेले तेथ. त्याप्रमाणे कौरवांच्या सैन्यात जिकडे तिकडे दुमदुमणारा जो वाद्यांचा कल्लोळ, तो त्या शंखाच्या महानादाने कुणीकडे लपून गेला ते काही कळेना. तैसाची देखे येरे निनादे अतिगहिरे देवदत्त धनुर्धरे आस्फुरिला. त्याप्रमाणे पहा. त्यानंतर त्या अर्जुनाने अति गंभीर आवाजात आपला देवदत्त नावाचा शंख वाजवला. ते दोन्ही शब्द अचाट मिनले एकवट तेथ ब्रह्म कटाह शतकूट हो पहात असे. ते दोन्ही अचाट आवाज तेव्हा एकत्र मिळाले तेव्हा हे सर्व ब्रह्मांड शतचूर्ण होते की काय असे वाटू लागले. तव भीमसेनू विसनेला जैसा महाकाळू खवळला तेने पौंड्र आस्फुरिला महाशंखू.
इतक्यात खवळलेल्या यमाप्रमाणे आवेश चढलेल्या भीमाने आपला पौंड्र नावाचा मोठा शंख वाजवला. तो महाप्रलय जलधरू जैसा घडघडिला गहिरू तव अनंतविजयो युधिष्ठिरू आस्फुरितसे. त्याचा आवाज कल्पतांच्या वेळचा मेघगर्जनेप्रमाणे अतिगंभीर असा मोठा झाला. इतक्यात धर्मराजाने अनंतविजय नावाचा शंख वाजवला. नकुळे सुघोषु सहदेवे मणिपुष्पकु जयने नांदे अंतकु गजबजला ठाकी. नकुलाने सुघोष, सहदेवाने मणिपुष्पक या नावाचे शंख वाजवले. त्या आवाजाने कालही गडबडून गेला.